आणि तुमच्या भाषणात तुम्ही छान बोलला पण हे जे एक वाक्य आहे ती थोडी टीका बॉर्डर लाईन व्यक्तिगत होती राजकारणात तुम्ही टीका करा पण व्यक्तिगत टीका ही करू नका विरोध करा कुठल्याही व्यक्तीला तुम्ही बस मी जाऊन कधी अटॅक करू नका व्यक्तिगत कर टीका करू नका आणि मला वाटतं आजवर साहेबांची जितकी भाषणं गाजली आजही व्हायरल होत आहे भाषण कुठल्याही भाषणात साहेबांनी कधीच ही टीका केली नाही पुढच्या जनरेशननी करू नये आणि मला वाटतं की याचाच वारसा भैयांनी धीरजनी पुढे पुढे चालवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो की कधीही बोलताना कुठल्याही व्यक्तीशी वैयक्तिकरित्या टीका करू नये आजकाल राजकारणामध्ये कुठल्या कुठल्या पातळीला भाषणं जातात हे पाहून खरंच दुःख होत जो महाराष्ट्र एका काळी अशा दिग्गज नेत्यांनी गाजवलाय हो त्यांच्या भाषणांनी गाजवलाय हो तो काळ आता आपल्याला फारसा दिसत नाही तो काळ आपल्याला परत आणण्याची गरज आहे दुसरी गोष्ट म्हणजे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा लातूरला आले त्या मांजरा सहकारी साखर कारखान्यावरती त्यांचा सा सत्काराचा कार्यक्रम होता ते एअरपोर्टवर डायरेक्ट कारखान्यावरती गेले आम्ही स्टेजवरती बसलो होतो पाठव साहेब आले आणि काय आता पुढे करायचे कोणालाच माहिती नव्हतं कारण की साहेब बोलत नव्हते त्यावेळेस काका मला आठवतोय काका उठले काकानी टाळ्या वाजवल्या आणि साहेबांनी म्हले कमान यू कॅन डू इट एका भावाने दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे हे आपल्याला त्याच उदाहरण <laughs> इथंच आहे हिची दुसरी भूमिका असते की भाऊ म्हणून साहेबांनी आणि दिलीपराव साहेबांनी भाऊ म्हणून एकमेकांना कसं जपलं भावाभावामध्ये भाव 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 आपण नेहमी बरेच लोक असे विचार करतात की आपल्या भावापासून आपल्याला काय मिळेल पण या दोघांनी असा कधीच विचार केला आहे आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो आपल्या भावाला आपण साथ कशी देऊ शकतो हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांनी कायम आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली

आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच बाहेर उभे राहिले की ह्याच्यासाठी उभं राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज असली तरी मी आहे काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलो नाही पण आज मला वाटत की सर्वांसमोर मी सांगतो काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि कुठल्याच नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेजवरती आहे मुलगा म्हणून कधीच आम्हाला रुकलं नाही म्हणजे वडील म्हणून असत ना की तू हे कर तू ते कर असं झालं पाहिजे असं केलं पाहिजे आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती एकच गोष्ट सांगितली तुम्ही अभ्यास करा तुमचं शिक्षण पूर्ण करा भैया केमिकल इंजिनियर झाले धीराज एमबीए मी आर्किटेक्ट झालो परंतु मला वाटतं की त्यांच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की मुलावर मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावे त्यांना आयुष्यात जे करायचं आहे ते करू द्यावं आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचंय त्यांच्या उडाणासाठी भरारीसाठी आपण फक्त हवा द्यावी एवढंच काम त्यांनी केलं आई वडिलांना पाहून म्हणजे मी हे सांगतो की साहेबांचे वेगवेगळे रोल्स मुलगा म्हणून झालं भाऊ म्हणून झालं पिता म्हणून झालं पती म्हणून सुद्धा जेव्हा आई वडिलांना मी पाहायचो घरी तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे प्रत्येकाला वाटतं आपल्या आई वडील लक्ष्मी नारायण साहेब आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरले नाहीत कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी बोलणं झालं नाही आणि हे स्वभावाचा जो गुण आहे तो, तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही तसं वापराय वावर प्रयत्न करतो तर बरंच आहे राजकीय त्यांच्या कारकिर्दीत काय काय झालं इथे तिथे मान्यवर बरंच बोलतील पण तुम्हाला एवढं आहे की साहेबांचा सा पुतळा इथे आहे त्यांच्याकडून आपण खरंच प्रेरणा घेतली पाहिजे कार्य म्हणून तर घ्याच परंतु विलासराव देशमुख एक व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेरणा घ्यावी एवढीच अपेक्षा करतो परत एकदा विलास सहकारी सागरकार्याचा खूप खूप आभार की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आज इथे साजरा केला आवर्जून सर्वांना बोलवलं अमित भैया तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राची खूप अपेक्षा आहेत आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा भैया जय हिंद जय महाराष्ट्र व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांना संयोजकांकडून नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या मनोगताचं मनोगताची सुरुवात सन्माननीय व्यासपीठाने केली तर उत्तम होईल धन्यवाद